मित्रांनो, आपण पोलीस भरतीची तयारी करत असाल, पोलीस भरतीचा डेमो, पोलीस भरतीचं ग्राउंड लवकरात 11 तारखेपासून सुरू होणार आहे. काय काय मुलांचं हॉल तिकीट आलेत, म्हणूनच आपण पोलीस भरतीला जो चीपवर डेमो घेतला जातो त्या चीपवर कशा पद्धतीनं आपल्याला 100चं स्टार्ट घेता, म्हणजे 100 पाहता येईल, आपलं टायमिंग कसं कन्फर्म करता येईल, याच्यासाठी आपण चीपवर डेमो घेणार आहे. उद्या सगळं तशा पद्धतीचं अरेंजमेंट केलेलं आहे. तर सकाळी आपण बरोबर म्हणजे लवकरच सुरुवात करणार आहे. सकाळी 10 वाजेपर्यंत आपला डेमो सुरू होईल. डेमोला येताना आपण डेमोसाठी जे आपल्याला साहित्य आणायला खर्च झाला आहे, म्हणजे जे स्कॅनर आहेत, चीप आहेत, जी बाहेरनं टीम येणार आहे त्यांच्यासाठी आपण पर पर्सन 200 रुपये घेतले. त्या 200 रुपये पर पर्सनमधनं त्या चीपचा खर्च येणार आहे. त्या जी चीपची जी माणसं येणार आहेत त्यांनी आपल्याला 100 मुलांचं टार्गेट दिले, पण आपल्या अकॅडमीत 40च मुलं आहेत, त्यामुळे आपण 40च मुलांचं घेणार आहे. आणि त्या 40च म्हणजे जी बाहेरनं येणार आहेत मुलं ती धरून आणखी जर वाढली तर मग चांगलंच आहे. तर ते माणसं जी येणार आहे त्यांचा खर्च होणार आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी आपल्याला हे करावं लागणार आहे. त्यामुळे आपण फी ठेवली आहे, तर आपला कुठल्याही डेमोमध्ये फी ठेवली जात नाही आणि कुठल्याही डेमोत आपण अशा पद्धतीचं हे करत नाही. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा सर्वांनी उद्या डेमोला या आणि तुमचं किती टायमिंग पडतं आहे, गोळा किती पडतो आहे एकदम कन्फर्म करून घ्या. तर उद्याचा डेमो अतिशय भारी होणार आहे. सगळं ग्राउंड बिउंड एकदम ओके आहे, खडं बिडं काढलेत. ही जी डेमोला मार्क तुम्हाला पडतील ती पोलीस भरतीला सुद्धा तुम्हाला तशीच मार्क पडतील. जर तुमचं डेमोला काय चुकत असलं, ग्राउंडला काय चुकत असलं तर त्याचंसुद्धा मार्गदर्शन मी त्यावेळेला करणार आहे. तुम्ही ज्या वेळेला पळताय त्यावेळेला तुम्हाला काय अडचण येते या नंतर काय तुम्हाला प्रॉब्लेम येईल, तुम्ही कशा पद्धतीनं केलं पाहिजे, अशी A to Z सगळी माहिती मी त्यावेळेला सांगणार आहे. तसंच तुम्हाला भरतीला जाताना मोटिवेटसुद्धा तुम्हाला करणार आहे मी. तुमची हॉल तिकीट आली ती सगळ्यांची, त्या हॉल तिकीटबद्दल डॉक्युमेंट आपण कसं घेऊन जायचं काय, या सगळ्या A to Z गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर उद्या सगळ्यांनी त्या डेमोला हजर राहा. तर उद्या पियुष नाही, काय कमेंट करतोय कळना झाले. अभिषेक, पोर आपली ऑनलाईन यायला लागलीत आता. मी परत एकदा हीच माहिती परत एकदा सांगतो. उद्या रविवार आहे आणि उद्या रविवारी पोलीस भरतीचा आपण डेमो घेणार आहे. आपण डेमो हा घेतोच, डेमो हा आपण घेतोच, पण हा डेमो आपण रोज असाच घेत असतो. डेमो आपण रोज घेत असतो. फोन करू नका. आपण डेमो घेत असतो आणि रोजचा डेमो हा आपण असाच घेत असतो. आपण टायमिंगवर घेत असतो, मोबाईलवर स्टॉप वॉचवर आपण टायमिंग लावत असतो आणि त्या स्टॉप वॉचच्या टायमिंगवर घेत असतो. पण आजचा डेमो आहे तो खास होणार आहे. हा आजचा डेमो आपण चीपवर जसं भरतीला टायमिंग चीपवर घेतलं जातं तसं घेणार आहे. ज्या वेळेला आपण 1600 मीटरचं टायमिंग घेतो ते 1600 मीटरच्या टायमिंगला काहीसुद्धा अडचण येत नाही. परंतु आपण जो 100 मीटरचा डेमो घेतो ते 100 मीटरला आपल्याला प्रॉब्लेम येतो. म्हणजे 1-2 1-2 सेकंद एखाद्याचं वाढू शकतात किंवा एखाद्याचं कमी होऊ शकतात. पण ज्यावेळेला पोलीस भरती, ज्यावेळेला चीपवर आपण घेणार आहे त्यावेळेला 100 एकदम करेक्ट येणार आहे. मग तुमचं टायमिंग वाढणार नाही, तर तुमचं टायमिंग कमीच होणार आहे, एकदम ॲक्युरेट टायमिंग येणार आहे. मग ह्या ॲक्युरेट टायमिंगमुळं तुम्हाला जी पोलीस भरतीला जी मार्क पडणार आहेत त्याचा तुम्हाला 100% फायदा होईल. बघा, ह्या जो आपण चीप आणणार आहे त्या चीपसाठी खर्च लागणार आहे. मग त्या खर्चासाठी आपण 40 मुलांचं त्यासनी सांगितलं होतं. मग 40 मुलांचं 200 रुपये प्रमाणे आपण प्रत्येकी मुलांच्याकडून 200-200 रुपये घेणार आहे आणि त्या 200-200 रुपये प्रमाणे आपण ही खर्च त्यासनी देणार आहे. त्याच्याबरोबर आपल्याला लाईटची तिथं सोय केली पाहिजे. बऱ्याच गोष्टी आहेत त्या त्या सोय कराव्या लागणार आहेत होत्या, त्या आपण सगळ्या करणार आहे. तर उद्या डेमो म्हणजे साधारणपणे ती 5 वाजता माणसं येतील, त्यांचं ते स्कॅनर लावा लावी हे ते त्याला आपल्याला वेळ जाणार आहे. साधारणपणे 10 वाजता आपण डेमो चालू करूया, पण त्याच्या अगोदर सगळ्यांनी उपस्थित राहावा. जे आपलं रेग्युलर टायमिंग आहे 8 वाजता त्यावेळेलाच या तुम्ही. म्हणजे 8 वाजताच आपण जितक्या लवकर होईल तेवढ्या लवकर आपण हे करू. डेमो म्हणजे जो पोलीस भरती आपण करतो त्या पोलीस भरतीला पोलीस भरतीचं जे ग्राउंड असतं ते ग्राउंड आपण घेतो. म्हणजे 1600 मीटर पोलीस भरतीला आहे, ते 1600 मीटरचं आपण इथं डेमो घेणार. परत 100 मीटर आहे तो 100 मीटरचा आपण डेमो घेणार आणि गोळाफेक आहे. मग पोलीस भरतीला जे डेमो, पोलीस भरतीचं जे ग्राउंड असतं त्या ग्राउंडचा डेमो आपण इथं घेणार आहे. म्हणजे स्कॅनर बिनर लावून अशा पद्धतीने घेणार आहे. तर सगळ्यांनी तुम्ही उपस्थित राहावा आणि या डेमोला डेमोची आपली तुमची जी किती मार्क पडतात ते हे करून घ्या. तर मित्रांनो, मी तुमच्यावर काही जास्त वेळ घेत नाही, तर मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.